पक्षिणी प्रभाती चारियाशी जाये, पिलू वाट पाहे उपवाशी. तैसे माझे मन धरियो तुझी आस, चरण रात्रंदिवस चिंतितसे. ताने वत्स घरी बांधियले देवा, तया हृदयी धावा माऊलीचा. नामा म्हणे देवा रुक्माईच्या वरा, धनी मज अवेरा अनाथ नाथ. माझी कोण गती सांगा पंढरीनाथा, तारीसी अनाथा का बुडविशी. मनापासून या सांगा मज प्रती, आलो काकुळती जीवाचिया. कोणासी साकडे घालू ते सांगा, नका धरू राग दिनावरी. बालकासी जैसी एकलीच माय, तैसे तुझे पाय आम्हा लागी. नामा म्हणे देवा अनाथाच्या नाथा, कृपाळू बा कांता रुखमाईच्या. चक्रवाक पक्षी वियोगे वाहती, झाले मज प्रती तैसे देवा. चुकलिया माये बाळके रडती, झाले मज प्रती तैसे देवा. वत्स न देखता गाई हंबरती, झाले मज प्रती तैसे देवा. जीवना वेगळे मत्स्य तळमळी, झाले मज प्रती तैसे देवा. नामा म्हणे मज ऐसे वाटे चित्ती, करीतसे खंती फार तुझी. देशी परदेशी झालो तुझ्या विन, माझे समाधान कोण करी. चातक चकोरा परी पाहे वास, तुका उदास पांडुरंगा. नामा म्हणे चित्त देई माझ्या बोल, जीव हा उरला निगो पाहे. नाम गाऊ नाम ध्याऊ नाम विठोबाशी वाहू, आम्ही देवाचे देवाचे दास पंढरी रायाचे. ताळवीणा घेऊन हाती केशवराज गाऊ, ताळविडा घेऊन हाती केशवराज गाऊ गीती. नामा म्हणे लाखोली सदा पाहू नामाची गोविंदा. बोलू ऐसे बोले जेणे बोले विठ्ठल डोले, प्रेम सर्वांगाचे ठाई वाचे विठ्ठल रखुमाई. परेऊनी पटे घर तेथे राहू निरंतर, सर्व सत्ता आली हाता, नामयाचा खेचर दाता. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी.